नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मी दिल्लीला चालले आणि एअरपोर्टच्या बाहेर बसली आहे एका हरियाणा हंडी नावाच्या हॉटेलमध्ये. आता इथं बसून पेटपूजा करायची आणि मग आपल्याला इथून निघायचं आहे. तर प्रवास एकटीनेच करायचा आहे. फ्लाईट 55 मिनिट्स डिले झाली आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण काहीतरी खाऊन पिऊन घेऊयात आणि सगळ्यात स्पेशल माणसाला भेटायला जायचं आहे, त्याच्यामुळं भारी वाटतं. तर आपण आलो आहोत पुणे इंटरनॅशनल एअरपोर्टला. सगळ्यात आधी आपण बॅग जमा केल्या आणि बोर्डिंग पास काढलाय. आता बोर्डिंग पास काढल्यानंतर आपल्याला जायचं आहे सिक्युरिटी चेकिंगला. तिथं आपली सगळी चेकिंग केली जाते. आणि हे बघा, इथेच सिक्युरिटी चेकिंग केलं जातं, मोबाईल वगैरे आपलं सगळं चेकिंग. आणि आपलं गेट नंबर आहे 6, सीट नंबर 24A आणि हे आहे गेट नंबर 6. आता इथं वाट बघत बसायचे. आणि हे डिअर तुकोबा नावाचं पुस्तक, हरीनं दिलेलं पुस्तक आणलंय, जे की थोडंसं वाचून झालेलं आहे मागच्या प्रवासात. आता मीडिया ट्रायल ऑन तुकोबा आपल्याला इथून पुढं वाचायचं आहे. हे जरा वाचत बसले होते आणि मस्तपैकी फ्लाईटची वाट पाहत बसली आहे. हां, फ्लाईटमध्ये चढण्याची वेळ आलेली आहे. आता आपण चाललोय की आपलं विमानाच्या दिशेने. तर हे आहे विमान. मला ह्याच्याकडे पाहिलं की बससारखा फील येतो. आणि हे आहे सीट नंबर 24 आहे आणि ही खिडकी. आणि जसं आपण लांबून लांबून इतके सारे विमान पाहतो, हे बघा जवळून आपण विमान पाहतोय. <laughs> मी जी खूप आनंदी आहे, वाट बघते कधी एकदाच हे भुर्रकीनं विमान उडते. चलो चाललोय. तसं विमान जाताना थोडीशी धाकधूक होते ज्यावेळेस ते टेक ऑफ होतं त्यावेळेस, तर ते तसे इन्स्ट्रक्शन्स वगैरे देतात. आणि जसं जसं विमान वर जाईल ना तसं तसं खालच्या सगळ्या गोष्टींना लहान वाटायला लागतात. आणि हे बघा आपलं पुणे शहर, इतकं सुंदर शहर दिसतंय आकाशातून की बाबा जसं काही इतके सगळे तारे वगैरे आहेत. आणि ही एक गोष्ट पण मनाला भावली की यार आपण ना ह्याच्यातला एक छोटासा डॉटपेक्षा छोटासा पार्ट आहोत. <laughs> ही जाणीव माणसाला असली ना की आपण ह्या जगाचा छोटासा पार्ट आहे, त्यावेळेस माणसाचा अहंकार कुठेतरी क्षणार्धात गळून पडतो. चला तर मग आपण आपल्या प्रवासाचा आनंद घेऊयात. खूप भारी वाटतंय. प्लेनमध्ये मिळणारी एक चांगली गोष्ट म्हणजे तो म्हणजे तिथला स्नॅक्स, तिथला नाश्ता. आणि त्यानंतर आलेला हा पानचट चहा, जो की मला बिलकुल आवडलेला नाही. याच्यापेक्षा टपरीतला चहा बरा आहे. पण चहा म्हणजे प्रेम, त्यामुळं हा पानचट चहाही अमृतासारखा भासला असेल त्यावेळेस. <laughs> आवडणाऱ्या गोष्टी कसे असल्या तरी आवडतातच ना. <laughs> चला तर मग प्लेन दिल्लीला लँड झालेला आहे आणि आता आपल्याला खाली उतरायचंय.
पुण्यासारख्या एअरपोर्टवरून दिल्लीच्या एअरपोर्टवर आल्यावर मला ना थोडंसं स्वर्गासारखा आभास झाला. इतकं सुंदर, स्वच्छ, नीट, क्लीन असं एक हे एअरपोर्ट आहे, एकदम फ्रेश वाटणारं. आणि हे इतकं छान आहे, मला खूप आवडतं हे एअरपोर्ट. बघा किती छान आहे. दिल्ली एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आपल्याला आपलं लगेज कलेक्ट करायचं आहे, त्यासाठी मी उभी आहे. बॅग कलेक्ट केली आहे, आता बाहेर जायचंय. मोबाईलला बिलकुलच रेंज नाहीये. कसं ना, खूप लांब आलो का पुण्यापासून आपण. <laughs> आलाय माझा नवरा आलाय. <laughs> अरे मोबाईलचा हे नाहीये. ओके. <laughs> आई ग.
हम्म.
आ? मला वाटलं सापडते का नाही काय माहिती आज.
सापडणारच आहे ना.
अरे ऐक ना, रेंज नाहीये मोबाईलला.
हा. चल.
हे बघा, एवढं लांबून ह्या माणसाला भेटायला आले, बावळटाला. <laughs> नाही सॉरी. <laughs> आई शपथ, आलोय.
चला.
कसं वाटतंय स्वप्नील होळे?
आनंदी.
आनंदी आनंद गडे तिकडे. कसलं भारी एअरपोर्ट आहे. अय्यो, मस्त गेले आहे.
हम्म.
माहितीये का, पहिल्यांदा मला ना असं पुणे सोडू वाटत नव्हतं यावेळेस.
का?
काय माहिती, लय थकवा आलता. म्हणलं यार कोणीतरी मला 4-5 दिवस झोपायला द्या एकदम भारीपैकी. काय म्हणलं स्वप्नील आत्ताच, काय म्हणलास? मी तुला काय विचारलं, तुझी फेवरेट हिरोईन कोण आहे? कोण आहे रे?
माझी बायकोच आहे माझी फेवरेट हिरोईन.
<laughs> याची बायकोच याची फेवरेट हिरोईन आहे.
हा. हम्म.
अच्छा ठीक आहे, चला कुठे चाललोय आता आपण?
प्रीतमपुरा.
तू बोलायचंयस यावेळेस.
असलं काय बोलणार मी?
एवढी बोल की हा ठीक आहे चालेल.
हा.
तू कॅमेरामन हो माझा, चांगलं होईल ते, है ना?
हम्म. हम्म. हो.
चला जर्नी बिगिन्स. खूप सारं फिरूया आपण सुट्टीमध्ये 4 दिवसांच्या. ओके चलो, अब घर जाने का है, सुबह उठते जल्दी से. बघा हे आमच्या वहिनी, प्राणप्रिय वहिनी, आणि बाहेर भाऊ बाहेर गेला. आणि हे माझंच ब्लॉग बघणं चालू आहे, रिसेंट ब्लॉग. आणि हे आमचे साहेब.
हम्म.
हा <laughs> काल रात्री तर डोनटवर एवढं चिडवलंय त्याला.
चला, दिल्लीला आलोय आणि दिल्लीमध्ये फार प्रदूषण आहे. म्हणजे प्लेन लँडिंग होत होतं त्यावेळेस अक्षरशः खिडकीतून पाहिल्यावर अगदी धुक्कट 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 लाईट दिसत होती. तर बरंच प्रदूषण आहे. म्हणजे आत्ताच जस्ट ऊन पडलंय. सकाळी एकदम फॉगी फॉग वातावरण होतं, एकदम धुके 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 होते. आणि छान वाटतंय, आमच्या सरकारांना भेटून छान वाटतंय. माझे दादा, वहिनी, विराज आणि वेदिका, एकदम भारी फिलिंग येते. तर आता इथून पुढचा प्रवास बघण्यासाठी नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चलो, टाटा, बाय बाय. हसत राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. <laughs>